आपल्या विभागाकडे पेंडन्सी फाईल पाहण्यासाठी सर्वप्रथम ई ऑफिस लॉग इन करावे. लॉग इन केल्यानंतर ई फाईल हे ऑप्शन सिलेक्ट करावे. सिलेक्ट केल्यानंतर Inbox ओपन होईल. त्यानंतर उजव्या बाजूस फाईल व्ह्यू सेल्फ हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर सिलेक्ट युजरला क्लिक करून सेक्शन या ऑप्शनला सिलेक्ट करावे. सेक्शन ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट युजरला क्लिक केल्यावर आपल्या विभागामधील सर्व सेवकांची नावे येतील. कोणत्याही एका सेवकाला सिलेक्ट केल्यानंतर त्याच्याकडील इनबॉक्सला असलेले सर्व फाईल दिसतील. त्यानंतर Sent on and read on यावरून संबंधित सेवकांच्या इनबॉक्सला किती फाईल आहे हे कळेल. टीप: कोणतीही फाईल 7 दिवसाच्या नसावे. धन्यवाद.